आणि दरम्यान एक महत्त्वाची बातमी बघूयात. पंतप्रधानांच्या निवासस्थानातली उच्चस्तरीय बैठक संपली. संरक्षण मंत्री NSA Ajit Doval, CDS यांच्यासह तीनही सैन्य दलांचे प्रमुख तिथे उपस्थित होते. भारताच्या कारवाईचा आढावा घेण्यासाठी ही बैठक अर्थातच आयोजित करण्यात आलेली होती आणि पुढची रणनीती कशी असेल याची माहिती पंतप्रधानांना देण्यासाठी ही बैठक होती. त्यामुळे आपण सातत्याने अशा बैठका बघतोय, रोज रणनीती नव्याने ठरवली जाते, आढावा घेतला जातोय. पण गेल्या 8 दिवसामध्ये दुसऱ्यांदाच इतकी मोठी बैठक झाली आहे ज्याच्यामध्ये पंतप्रधान सुद्धा आहेत, त्यानंतर अजित डोवाल पण आहेत, संरक्षण मंत्रीही आहेत आणि CDS शिवाय तिन्ही दलांचे प्रमुख, म्हणजे ही एक हेवी वेट अशा पद्धतीची मीटिंग पुन्हा एकदा पाहायला मिळते.
खरंय.
त्यामुळे कदाचित एकंदरीतच दिशा आता या सगळ्या प्रकरणाची बदलण्याचीही शक्यता आहे.
म्हणजे जसं आपण म्हणतोय की सीडवरून डेडवरती आता भारतीय सैन्य एस्केलेट करण्याचा विचार करतंय आणि त्या पार्श्वभूमीवर आता जी सुरू होणारी बैठक आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.